वीस जानेवारी रोजी म्हाळुंगे पोलीस स्टेशनमध्ये अ, कैलास स्टील कंपनी याचे मॅनेजर अ, अजय विक्रम सिंग अ, यांच्यावर फायरिंग झाली होती. दोन अज्ञात इसमाने एक अ, ब्लॅक अ, साईन मोटरसायकलवरून येऊन त्यांना अ, त्यांच्यावर फायर केले होते आणि त्यानंतर ते निघून गेले होते. अ, हा एक ब्लाइंड केस होता. त्याच्यामध्ये लोकल पोलीस स्टेशन आणि त्यानंतर समानांतर तपास एन टी गुंडा स्क्वॉड यांनी केला आणि त्याच्यामध्ये त्याच्या टेक्निकल एनालिसिस करून अ, आणि बाकी जे आपल्याला माहिती मिळाली ते सगळे माहिती अ, च्या एनालिसिस करून त्याच्यामध्ये अ, असं निष्पन्न केलेलं आहे की जे विक्टीम होते त्याचे चुलत भाऊ अ, संग्राम सिंग यांनी अ, हा कट रचलेला होता. त्यांनी चार अ, लोकांना बारा लाखाची सुपारी विक्टीम याच्या मर्डर करण्यासाठी दिला होता. आणि हे सगळे माहिती मिळाल्यानंतर अ, संग्राम सिंग अ, यांना अटक करण्यात आली आणि त्याचबरोबर जे चार मारेकरी होते त्याच्यापैकी एक अ, अ, रोहित पांडे रोहित पांडे अ, याला बलिया येथून अ, अटक करण्यात आला. आणि ही जी कट होती त्याच्याबद्दलची अ, कबुली संग्राम सिंग यांनी दिलेलं आहे. सगळे तपास, आतापर्यंतचे तपासमध्ये असा निदर्शनास आलेला आहे की हा अ, जो कट होता याच्या मागे कौटुंबिक भांडण आणि ईर्ष्या यामुळे करण्यात आलेला होता. आणि त्याच्यामध्ये जे दोन अरेस्ट आहे, बाकी तीन जे आरोपी फरार आहेत त्यांच्या म, शोध पण चालू आहे आणि आपली टीम त्यांच्या मागे आहे. त्याच्यामध्ये आम्हाला खात्री आहे लवकर आम्हाला यश मिळेल. आणि त्याचबरोबर अ, बाकी पुढचा तपास अ, चालू आहे. बाकी एव्हिडन्स, पुरावे सगळे गोळा केल्यानंतर आम्ही पुढची लीगल कारवाई करणार आहोत.
संग्राम सिंग नेमकं काय करतो?
संग्राम सिंग अ, स्टीलचा अ, व्यवसाय करतो कळंबोलीमध्ये.
त्याच्यातून काही झालेलं आहे का? कारण अ, तो पण एका अशाच कंपनीत.
आतापर्यंतचे आतापर्यंतचा जो तपास आहे त्यातून प्रायमा फेसी असा निदर्शनात येत आहे की हा खून जे आहे ते ईर्ष्यातून आणि भांडणातून झालेला आहे. दोन दोघे चुलत भाऊ होते. पण बाकी आपण आपण अ, तपास आपला चालू आहे आणि तपासमध्ये जे जे काही गोष्ट आहे ते जसं जसं समोर होईल त्या त्याप्रमाणे त्याच्यावर लक्ष घातलं जाईल.
हल्ल्यानंतर संग्राम सिंगच्या नेमक्या मुवमेंट काय होत्या? तो अ, जिथं जखमी होता त्याचा भाऊ तिथं यायचा का? अ, पोलिसांच्या निदर्शनास पण होता का?
ज्यावेळी हा इन्सिडेंट घडला, वीस जानेवारी रोजी हा इन्सिडेंट घडला होता, त्यानंतर अ, जे आरोपी आहे संग्राम सिंग आहेत, ते त्याच्या चुलत भाऊला बघण्यासाठी इथे आला होता. त्यां- त्यावेळी अ, पोलिसांनी त्यांच्याशी पूछताछ पण केली होती आणि त्यानंतर पण आपला त्यावेळी फारसे जास्त काही अ, समोर आला नव्हता आणि प्लस तो विक्टीमच्या चुलत भाऊ असल्यामुळे अ, त्यावेळी अ, मर्यादित अ, स्तरपर्यंत इन्व्हेस्टिगेशन झाला होता. नंतर आपला फर्दर इन्व्हेस्टिगेशन चालू राहिला आणि त्यातून आपल्याला जे बाकी माहिती मिळाली त्याच्यावर पुढची जी आताची जी कारवाई झालेली आहे त्याच्यावर बेस्ट झालेली आहे.
हिंदी.